उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख किशनचंद तनवाणी हे महायुतीचे उमेदवार होतील अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. तनवाणी यांना विचार न घेता शहर कार्यकारिणी पदे जाहीर केल्यामुळे ते नाराज झाले होते. त्यामुळे शिंदेच्या पदाधिकाऱ्यांसोबत त्यांची नुकतीच भेट झाल्याची जोरदार चर्चा दिसून येत आहे.
संपूर्ण राज्यात महायुतीचे उमेदवार आता जाहीर झाले आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरचे उमेदवार मात्र अजून जाहीर झाले नाही. या तीन वर्षात भाजप तयारीत असल्यामुळे शिंदेकडून हा मतदारसंघ अधिक गांभीर्याने घेतला नव्हता. त्यामुळे उमेदवारीसाठी चर्चेतला चेहरा येणे अवघड झाल्याची चर्चा आहे. यात माजी आमदार आणि उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख किशनचंद तनवाणी यांची नाराजी शिंदेंच्या पाथड्यावर पडू शकते. काही वर्षानुवर्षे तनवाणी भाजपमध्ये होते. त्यामुळे ते शिंदे नेते गेल्यास ते दुसऱ्या पक्षात ठरू शकतात. किशनचंद तनवाणी यांनी यापूर्वी भाजपचे शहर जिल्हाप्रमुख म्हणून काम पाहिले. त्यामुळे भाजपतील नेत्यांशी त्यांचे चांगले संबंध आहे. याशिवाय सध्या ते उद्धवसेनेचे जिल्हाप्रमुख आहे. यापूर्वी ते छत्रपती संभाजीनगरचे महापौर आणि विधानपरिषदेचे आमदारही राहिले. त्यांनी दोन हजार चौदामध्ये मध्य विधानसभा लढवली आहे. याशिवाय सर्व जाती धर्मात त्यांचा संपर्क आहे. जे तर शिंदे नेते आले तर उद्धवसेनेला मोठा धक्का बसू शकतो. सध्या शिंदेसेनेकडून पालकमंत्री संदीपान भुमरे, माजी महापौर राजेंद्र जंजाळ आणि विनोद पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. मात्र अजून उमेदवार जाहीर झाले नाही. याबाबत किशनचंद तनवाणी यांना विचारले असता ते म्हणाले की, मी उद्धव सेनेचा जिल्हाप्रमुख आहे. सध्या मी माझ्या पक्षाचे काम करत आहे. याबाबत शिंदे सेनेचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांच्याशी संपर्क साधला असता प्रतिसाद मिळाला नाही. मात्र शिंदे नेत्यातील काही नेत्यांनी तनाव तनवाणी यांच्याशी संपर्क साधल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.